लपंडाव या मालिकेचा 12 फेब्रुवारीचा भाग आज आपण इथे पाहणार आहोत. तुम्हाला जर अशा डेली मालिकेचे अपडेट जर जाणून घ्यायला आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता आपण इथे पाहत असतो की कान्हा सखीच्या खूप जवळ गेलेला असतो, तिच्या गालावर हात लावणार असतो. आता सखी इथे फार घाबरलेली असते. आता इथे कान्हा एकदम जवळ जातो आणि परत ते मागचा सूट उचलतो आणि म्हणत असतो, हा ब्लू कलरचा सूट मला खूप आवडला आहे. तेव्हा सखी म्हणत असते की हा ब्लू कलरचा सूट नाही, हा नेव्ही ब्लू कलरचा सूट आहे आणि दे इकडं, अजिबात घेऊ नको, नाहीतर चुरगावून टाकशील, सकाळी घेऊन जा. कान्हा म्हणत असतो की मी काय लहान आहे का गं, by the way thank you so much.
तेव्हा कान
आता सखी म्हणते कपडे ऑफर केले म्हणून का? तेव्हा इथे कान्हा म्हणतो नाही, बाबांचे कपडे ऑफर केले म्हणून thank you so much. आता इथे खरं तर कान्हा थोडा इमोशनल झालेला असतो. तो इथे म्हणत असतो की मला खूप लहानपणापासून वाटायचं मी जर मोठा झालो तर बाबांचे कपडे घालील, त्यांच्या चपला, मात्र वेळ येण्याआधी काळ आला असं ते म्हणतच खरं त्याला सर्व गोष्टी इथे आठवत असतात.
पण
त्यासोबत बाबांचं सर्व काही गेलं, बाबांच्या आठवणी गेल्या आणि माझं लहानपण देखील गेलं. तुम्ही तुमच्या बाबांचे कपडे मला देऊ केले, मला देखील असं वाटतं जर माझे बाबा असते तर सेम माझ्या बाबाचे देखील असे कपडे असते, ते मी हे कपडे घालून पाहितले असते. हे तुमच्या बाबाचे जरी कपडे असले ना, भावना मात्र सेम आहेत. खरं इथे कान्हा फार इमोशनल झालेला असतो आणि हे कान्हाचं बोलणं ऐकून खरं सखी देखील इथे फार इमोशनल झालेले असते. आता इथे कान्हाच्या डोळ्यात खरं पाणी देखील असतं, सखीला दाखवण्यासाठी नाही तर खरंच त्याच्या डोळ्यात इथं पाणी आलेलं असतं. आता तो इथे म्हणतो ठीक आहे जाऊ दे हे सर्व काही, मी जातो माझ्या रूममध्ये. तेव्हा मात्र इथे सखी म्हणते कुठे चाललास? तेव्हा सखी कान्हा म्हणत असतो की मी गेस्ट आहे ना, गेस्ट रूममध्ये चाललो आहे. तेव्हा मात्र सखी इथे म्हणते की नाही, तू आता कुठेही जायचं नाही, तू इथेच राहायचंस, तू आता गेस्ट नाहीस. तेव्हा इथे कान्हा म्हणतो खरंच ना, तुम्ही हे सर्व काही विचार करून बोलता ना? तेव्हा सखी म्हणते हो, मी सर्व काही विचार करून बोलत आहे. आता लगेच कान्हा म्हणतो म्हणजे ही आता आपल्या दोघांची रूम आहे का, असं म्हणून खरं तर बेडवर मस्त बसलेला असतो. तेव्हा सखी म्हणते एक मिनिट, मी इथे राहण्याची परमिशन दिली म्हणजे लावायची अजिबात गरज नाही, मी फक्त म्हणते जा तुझ्या रूममध्ये कपडे घेऊन ये आणि इथं येऊन झोप.
जास्त डोकं
तेव्हा इथे कान्हा म्हणतो खरंच ना, हे स्वप्न वगैरे नाही ना माझं, नाहीतर मी झोपायचो आणि सकाळी माझ्या खोलीमध्ये उठायचो मी, असं व्हायचं नाही तर माझ्यासोबत. आता सखी म्हणते नाही, असं काही होणार नाही, एकदा मी परमिशन दिली म्हणजे दिली. तेव्हा कान्हा म्हणतो काय म्हणजे काय? आता इथे सखी म्हणत असते की मी एकदा काय मान्यता दिली ना ती तर कायमसाठी असते. तेव्हा कान्हा म्हणतो अच्छा हो का, तुमच्या बाबतीत असं कधी झालं आहे का की तुम्ही एकाच वाक्याचे दोन वेगळे वेगळे अर्थ कधी काढले आहेत का? तेव्हा सखीला मात्र इथे काही कळत नाही. सखी म्हणते म्हणजे नेमका तुमचा रोग तरी कशावर आहे? तेव्हा कान्हा इथे हसतच म्हणत असतो काही नाही बाबा, चाललो मी माझे कपडे घेऊन येतो. आता खुश कान्हा इथे फार खुश झालेला असतो कारण की सखीने त्याला रूममध्ये राहण्याची परमिशन दिलेली असते. इकडे सखी देखील फार खुश असते. ती आता कान्हा गेल्यानंतर म्हणते की हाफ चड्डी कुठला.
असं म्हणून स्माईल देत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं कान्हा देखील फार खुश असतो. आता तो खरं तर एक उशी घेतो आणि सखी आहे असं म्हणून खरं तर डान्स करत असतो. खरं इथे सखीच्या प्रेमात वेडा होऊन तो खरं इथे फार डान्स करत असतो. बेडवर उड्या मारित असतो, इकडे उड्या मारत असतो, उशी घेत असतो, उशी जणू सखी आहे त्याच्यासोबत असं सर्व काही इथे करत असतो आणि सखीसोबत घातलेले सगळे मुवमेंट त्याला इथे आठवत असतात.
बॅकग्राऊंडला इथं म्युझिक देखील प्ले झालेला असतो. खरं तर इथे बेधुंद अशा प्रेमात तो पडलेला असतो सखीच्या आणि सखीच्या आठवणी तिथे डान्स करत असतो. त्याला काय करावं आणि काय नाही असं इथे सर्व काही झालेलं असतो. तो आता
डान्स करतच सुटकेस उघडतो आणि इथे कपाट देखील उघडत असतो. आता कपाट उघडताच क्षणी त्याला समोर दिसतं ते म्हणजे त्याचं ध्येय, त्याचं विजन. कामत हाऊसमधले सगळे जे लोक असतात त्यांचे फोटो दिसतात आणि त्यावर लावलेले ते क्रॉस देखील त्याला इथे दिसत असतात. कान्हाला इथे त्याच्या माचे सर्व काही शब्द आठवतात, त्याच्या आईची अवस्था आठवते, त्याच्या बाबांचा खून केलेला ह्या सर्व गोष्टी त्याला इथे आठवतात. आता तो हातातलं जे शर्ट असतो ते बेडवर फेकत असतो आणि म्हणत असतो, काय करतोस तू कान्हा? तू कबीर आहेस आणि तू एका विशिष्ट ध्येयासाठी कबीरचा कान्हा झाला आहेस. आता सध्या जरी सखी माझं आयुष्य असेल पण मात्र त्या सरकारला उद्ध्वस्त करणं हे माझं ध्येय आहे, हे विसरून मला अजिबातच चालणार नाही असं कान्हा स्वतःलाच म्हणत होता. आता तो खरं तर इथे नाईट ड्रेस वगैरे घालतो, सुटकेसमध्ये सगळे काही कपडे घालतो आणि इथे सखीच्या रूममध्ये आलेला असतो. आता कान्हा येता क्षणी लगेच आता बेडवर सुटकेस टाकतो आणि मस्त राजासारखं इथं बसतो. तेव्हा इथे सखी म्हणत असते, एक मिनिट, मी तुला इथे खोलीत येण्याची परमिशन दिली, इथे राहण्याची परमिशन दिली, पण मात्र माझ्या रूमचे काही नियम आहेत. तेव्हा मात्र कान्हा लगेच स्वतःची सुटकेस जवळ घेतो. आता लगेच कान्हा म्हणतो, नियम? आता सखी म्हणते, हो नियमात आहेत माझ्या रूमचे. नियम म्हणजे नियम आणि शिस्त म्हणजे शिस्त आणि कधीही नियम मोडायचे नसतात. आता इथे कान्हा म्हणतो, म्हणजे तुमचे नियम तरी काय आहेत? तेव्हा इथे सखी सांगायला सुरुवात करते. ती म्हणत असते की माझ्या खोलीत आल्या आल्या आधी हातपाय तोंड धुवायचे, आधी बाथरूममध्ये जायचं, कारण की हायजीन is best. आंघोळ केल्यानंतर ओला टॉवेल बेडवर अजिबात टाकायचा नाही. सकाळी ब्रश करताना ब्रश तोंडात घालून रूमभर फिरायचं नाही. मला रूम साफ लागते, स्वच्छ लागते, नीटनाटकी लागते, त्यामुळे रूममध्ये घाण अजिबात करायची नाही. आणि कान साफ करायला एअरबड्स असतात, त्यामुळे इकडे तिकडे वस्तू कोणत्याही घेऊन कानात अजिबात घालायच्या नाही.
आता इथे कान्हा हळूच म्हणतो, मी हिच्या रूममध्ये आलोय का नेमकं मिलिटरी कॅम्पमध्ये आलोय काही कळेना बाबा मला. तेव्हा सखी म्हणते, काय म्हटलास तू? तेव्हा कान्हा म्हणतो, अशी तू भम करून आलीस ना अंगावर, त्यामुळे जरा असं झालं असं, पण जाऊ दे, ह्या नियमाचं तर करेल मी सगळं काही, नियम तर पाळेलच, पण मात्र ह्या सुटकेसचं आता काय करू, कपडे कुठं ठेवू नेमकं?
तसं की लगेच म्हणते, कपडे कपाटातच ठेवतात ना? तेव्हा कान्हा इथे मस्करीच्या मूडमध्ये असतो, तो म्हणतो, नाही बाबा आमच्याकडं तर फ्रीजमध्ये ठेवतात. सखी म्हणते, इथे चालणार नाही, इथे कपाटातच ठेवावे लागतील.
आता असं म्हणून खरं सखी कपाट उघडते आणि आता कान्हा तिचे कपडे बघून म्हणत असतो की मला किती जागा आहे ना कपडे ठेवण्यासाठी. आता हे सगळे कपडे पाहून ते मुद्दामच म्हणत असतो. तेव्हा सखी तिचे सर्व काही कपडे साईडला करते आणि कान्हाच्या कपड्यासाठी जागा करत असते. आता कान्हा इथे सुटकेस वगैरे उघडतो आणि सखीच्या हातात शर्ट देतो. सखी आता त्या हँकरला शर्ट लावते आणि वरती अडकवण्याचा प्रयत्न करते, मात्र तिचा हात इथे काही पुरत नाही. तेव्हा इशाऱ्यानेच म्हणते मला काही जमत नाही, माझा हात नाही पोहोचत. तेव्हा इथे कान्हा समोर जातो आणि ते हँकर तिथं अडकवतो. आता सखी खरं तर त्या हँकला एक एक ड्रेस लावून देते आणि कान्हा इथे वरती अडकवत असतो कपाटामध्ये. सखी इथे त्याच्या जीन्स देखील घेते आणि त्या देखील हे तिथे अडकवत असतात. इथे छान असं बॅकग्राऊंड म्युझिक देखील लागलेलं असतं. कान्हाच्या जीन्स वगैरे राहिलेल्या असतात, जीन्स देखील आता सखी एक एक देत असते आणि कान्हा इथे हँग करत असतो. आता इथे शेवटी खरं तर कान्हाची जी शॉर्ट्स असते ती आता इथे तिच्या हातात येते. तेव्हा मात्र इथे सखी जोरात ओरडते, त्यामुळे इथे कान्हा देखील दचकलेला असतो. कान्हा लगेच ती शॉर्ट्स घेतो, म्हणत असतो यात काय दचकण्यासारखं आहे. तेव्हा इथे सखीला देखील हसायला येतं आणि ती म्हणते सॉरी हा. आता इथे खरं तर कान्हाच्या हातात सखीचं ब्लाऊज येतो.
तेव्हा सखी पडदेशीन त्याच्या हातातून ते ब्लाऊज घेते आणि कपाटात ठेवून देते. आता इथे दोघं खरं तर ऑकवर्ड झालेले असतात. कान्हा सखीला इथे हळू सॉरी देखील म्हणत असतो. आता परत हे दोघं खरं कपाट पूर्ण काही सेट करण्यासाठी लागलेले असतात. आता सर्व काही कान्हाचे कपडे इथे कपाटामध्ये गेलेले असतात, व्यवस्थित ठेवलेले असतात. आता इथे कान्हा म्हणत असतो की कपड्याचं तर झालं, आता आपण झोपायचं कसं? तेव्हा इथे सखी म्हणते आपण? आता कान्हा म्हणतो तुम्ही आणि मी आता झोपायचं नेमकं काय करायचं? तेव्हा सखी म्हणते हे तर मला सुचलं कसं नाही काय माहिती, पण दोघांनी एकाच खोलीत एकाच बेडवर कसं झोपायचं? तेव्हा कान्हा म्हणतो टेन्शन घेऊ नका बेबी सरकार तुम्ही, मी त्या हिंदी मूवी पाहतो ना त्याच्यात अहो एका रूममध्ये नवरा बायको तर असतात, मात्र मध्ये असं लोड उषा रुसवे फुगवे पडदे हे असं असतं. आपण मात्र सण आहोत सखी आणि कान्हा, आपला विषयच मात्र वेगळा आहे. तेव्हा इथे सखी म्हणते पॉईंटवर या, पॉईंटवर या आणि नीट सांग काय म्हणायचं तुला. तर
इथे कान्हा म्हणत असतो काय आहे ना, मर्यादेला अशा कुठल्याही सीमारेषेची गरज नसते, म्हणजे ठरवलं तर मर्यादा अगदी मोरपिसावरती पण राखता येते, फक्त त्यासाठी नातं सखी आणि कान्हाचं असायला हवं. सखीने ऐकल्याबरोबर सखीला तर काहीच कळालं नसतं. सखी म्हणते म्हणजे म्हणतोस तरी काय? तेव्हा कान्हा म्हणतो थांब मी तुला दाखवतो. असं म्हणून खरं तर तो त्या आरशाकडे जातो आणि तिथला मोरपीस घेऊन येतो आणि बेडवर मधोमध इथे ठेवतो आणि सखी आणि कान्हा साईडला झोपत असतात. म्हणजे सखी आणि कान्हामध्ये मोरपीस. आणि सखी आता इथे कान्हाकडे पाहत असते आणि कान्हा देखील इथे सखीकडे पाहत असतो. छान असं बॅकग्राऊंडला इथं म्युझिक लागलेलं असतं. म्हणजे फायनली सखी आणि कान्हा एकत्र आलेले असतात. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एपिसोड पूर्ण पाहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.